नमस्कार मित्रांनो, आणखी एक सरळ सेवा पदभरतीची जाहिरात जी आहे ती प्रसिद्ध झालेली आहे. तर मित्रांनो जाहिरात आहे ती लातूर महानगरपालिकेची. आता मित्रांनो विविध महानगरपालिकेमध्ये जे आहे ते जाहिराती प्रसिद्ध व्हायला लागलेल्या आहेत. तर मित्रांनो आणखी जे आहेत राहिलेल्या महानगरपालिकेमध्ये मित्रांनो जाहिराती जे आहेत त्या येणार आहे. आताच panvel महानगरपालिका झाला, सोलापूरची जाहिरात आलेली आहे. तसेच मित्रांनो नाशिक, बृहन्मुंबई अशा मित्रांनो सगळ्या महानगरपालिकांचे जे आहेत ते जाहिराती येणार आहेत. ठीक आहे. तर मित्रांनो या जाहिरातीमध्ये पाहूयात आपण किती पद आहेत, त्याच्यानंतर कोणकोणत्या पदांसाठी ही जी आहे ती भरती होणार आहे आणि कोण यासाठी पात्र आहेत. तर मित्रांनो सगळी माहिती जी आहे ती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नवीन असाल चॅनलवर, चॅनलला मित्रांनो सबस्क्राईब करून घ्या, शेजारील बेलचे बटन सुद्धा दाबून घ्या, जेणेकरून कुठला अपडेट तुमच्याकडून मिस होणार नाही. सोबतच मित्रांनो टेलिग्राम चॅनल आपले जॉईन करून घ्या, इथे वेळोवेळी तुम्हाला अपडेट मिळत असतात. तसेच मित्रांनो विविध पदांसाठी टेस्ट सिरीज जर तुम्हाला जॉईन करायची असेल तर मित्रांनो तुम्ही इथे जॉईन करू शकता. सगळ्या लिंक जे आहेत तुम्हाला इथे उपलब्ध करून दिलेल्या आहेत. तर पहा मित्रांनो जाहिरात जी आली ती अशा पद्धतीची आहे. तर पहा लिपिक टंकलेखक हे जे पद आहे तर मित्रांनो याच्यासाठी किती जागा आहेत तर दहा जागा आहेत. ठीक आहे. त्याच्यानंतर हॉलमॅन श्रेणी क चार जागा आहेत. त्यानंतर पहा फायरमॅन श्रेणी क याच्यासाठी मित्रांनो एकूण तीस जागा आहेत. याच्यामध्ये मित्रांनो तुम्ही समांतर आणि सामाजिक आरक्षण जे आहे ते पाहू शकतात. त्यानंतर चालक यंत्रचालक श्रेणी क याच्यासाठी नऊ जागा आहेत. त्यानंतर पहा कर श्रेणी एकूण चार पद याच्यासाठी रिक्त आहेत. त्यानंतर सहाय्यक कर अधीक्षक श्रेणी क याच्यासाठी मित्रांनो चार जागा आहेत. त्यानंतर कर अधीक्षक याच्यासाठी दोन जागा रिक्त आहेत. त्याच्यानंतर फार्मासिस्टसाठी एकच पद आहे. त्यानंतर कनिष्ठ अभियंता यांत्रिकी यासाठी एक जागा आहे. कनिष्ठ अभियंता पाणी पुरवठा चार जागा याच्यासाठी मित्रांनो भरल्या जात आहे. त्यानंतर कनिष्ठ अभियंता स्थापत्य याच्यासाठी मित्रांनो चार जागा भरल्या जात आहे. तर मित्रांनो एक गोष्ट तुम्ही नोटीस केली असेल, सिव्हिल इंजिनिअरिंगच्या विद्यार्थ्यांना यावेळेस मित्रांनो प्रत्येक विभागामध्ये जे आहे ते जागा जे आहे ते भरल्या जात आहेत. इव्हन मित्रांनो झेडपी मध्ये सुद्धा या जागा ज्या आहेत त्या भरल्या जात आहेत. तर मित्रांनो हे वर्ष जे आहे ते स्थापत्य अभियांत्रिकीवाल्यांसाठी मित्रांनो एकदम सुवर्ण वर्षासारखं आहे. त्यानंतर शाखा अभियंता हे पण स्थापत्य श्रेणी ब दोन जागा आहेत. त्याच्यानंतर अग्निशमन केंद्र अधिकारी एक जागा आहे, विधी अधिकारी लॉ ऑफिसर एक जागा आहे. त्याच्यानंतर मित्रांनो वैद्यकीय अधीक्षक मेडिकल ऑफिसर एक जागा आहे. त्याच्यानंतर सिस्टम मॅनेजर एक जागा आहे आणि पर्यावरण संवर्धन अधिकारी याच्यासाठी एक जागा आहे. तर मित्रांनो थोडक्यामध्ये डेट्स आपण पाहून घेऊया. तर पहा आजपासून बावीस डिसेंबर दोन हजार तेवीस फॉर्म भरायला मित्रांनो ऑनलाईन सुरुवात होणार आहे. चौदा जानेवारीपर्यंत मित्रांनो तुम्ही फॉर्म जे आहे ते भरू शकतात. त्यानंतर मित्रांनो फॉर्म भरायला तुमची आणि परीक्षा शुल्क भरण्यासाठी सुद्धा चौदा जानेवारीच लास्ट डेट आहे. परीक्षेचं हॉल तिकीट तुम्हाला सात दिवस अगोदर जे आहे ते मिळून जातील. आणि ते संभाव्य तारखा जे आहे परीक्षेच्या दिलेल्या आहेत, तर जानेवारी किंवा फेब्रुवारी दोन हजार चोवीस मध्ये तुमची याच्या परीक्षा ज्या आहेत त्या होऊ शकतात. आता लातूर महानगरपालिकेमध्ये लातूरचे कोणी असेल तुमचे मित्र मैत्रीण तर त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा किंवा तिकडचे काही स्टडी ग्रुप असतील तर मित्रांनो हा व्हिडिओ जो आहे तिथे याची लिंक जी आहे तिथे नक्की शेअर करा, जेणेकरून तिथल्या विद्यार्थ्यांना माहिती होईल. आणि मित्रांनो मोस्ट ऑफ लोकल जे विद्यार्थी असतात म्हणजे तिथे राहणारे किंवा लातूर जिल्ह्यामध्ये राहणारे तर त्यांनी तिथे अप्लाय केलं तर चांगलंच आहे, तुम त्यांच्यासाठी संधी आहे. तसे बाहेरचे पण बाकीचे पण महाराष्ट्रातून कुठलाही विद्यार्थी अप्लाय करू शकतो, तसा काही प्रॉब्लेम नाही आहे. ठीक आहे.
तर चला पात्रता आपण याच्यासाठी पाहून घेऊयात. आता मित्रांनो इथे वेतन श्रेणी तुम्ही पाहू शकता, तर प्रत्येक पदासाठी जे आहे ती वेतन श्रेणी सुद्धा इथे मित्रांनो चांगली आहे. तर इथे मित्रांनो संवर्ग दिलेला आहे आणि इथे पदनाम दिलेले आहे. तर पर्यावरण संवर्धन अधिकारी, तर मित्रांनो पर्यावरण अभियांत्रिकी याची पदवी पाहिजे, त्याच्यानंतर अनुभव इथे आवश्यक आहे. याच्यासाठी कमी विद्यार्थी असतील किंवा मित्रांनो बऱ्याच महानगरपालिकेमध्ये जे आहे ते एक एक दोन दोन जागा जे आहे तर त्याच्यासाठी कोणी अप्लाय करत नाही. आणि मित्रांनो तिथल्याच मित्रांनो एखादा ऑलरेडी कर्मचारी आहे त्याला माहीत असते की याच्यासाठी आपण जे आहे ते प्रमोशन म्हणजे याच्यासाठी आपण तयारी करू शकतो, तर तेच लोक जे आहे ते जागा घेऊन टाकतात. त्याच्यामुळे एक एक जागा असेल तिथं मित्रांनो लागण्याची बाहेरच्या तरी विद्यार्थ्याची शक्यता कमी असते. ठीक आहे. त्याच्यानंतर सिस्टम मॅनेजरसाठी पण M Tech, M A, M C A अशा मित्रांनो इथे आवश्यकता आहे. आणि वैद्यकीय मेडिकल ऑफिसरसाठी तर इथे एम बी बी एस आवश्यक आहे. त्यानंतर शाखा अभियंता याच्यासाठी पहा स्थापत्य अभियांत्रिकीची पदवी पाहिजे, त्याच्यानंतर M S C I T आवश्यक आहे. दोन रिक्वायरमेंट आहे. विधी अधिकारीसाठी लॉची डिग्री पाहिजे, त्याच्यानंतर तीन वर्षाचा अनुभव आणि M S C I T पाहिजे. त्यानंतर अग्निशमन अधिकारीसाठी कोणते विद्यापीठ आणि डिग्री पाहिजे, त्याच्यानंतर कोणत्या विद्यापीठाची पदवी म्हणजे ॲनी डिग्री याच्यासाठी पाहिजे. आणि मित्रांनो स्टेशन ऑफिसर इन्स्ट्रक्टर याचा मित्रांनो पाठ्यक्रम जो आहे तो पदविका डिप्लोमा इथे केलेला असला पाहिजे. त्याच्यानंतर M S C I T जे आहे ते सगळ्यांनाच आवश्यक आहे. त्यानंतर कनिष्ठ अभियंता स्थापत्य, तर याच्यामध्ये सिव्हिल अभियांत्रिकी शाखेची पदवी म्हणजे सिव्हिल इंजिनिअरिंगची degree M S C I T आणि मित्रांनो तिथे व्यावसायिक तुमची परीक्षा जी आहे ती घेतली जाईल नेमणुकीनंतर, तर ती सुद्धा तुम्हाला उत्तीर्ण करावी लागेल. पाणी पुरवठामध्ये पहा तर सिव्हिल इंजिनिअरिंगची डिग्री इथे पाहिजे, त्याच्यानंतर व्यावसायिक परीक्षा उत्तीर्ण आणि M S C I T same qualification आहे. त्यानंतर मित्रांनो मेकॅनिकलसाठी मेकॅनिकलची तुमची इंजिनिअरिंगची डिग्री पाहिजे आणि बाकी सेम क्वालिफिकेशन आहे. कर अधीक्षकसाठी पहा कोणतेही ॲनी डिग्री इथे चालेल, कोणतीही मित्रांनो पदवी तुमची इथे चालेल, कोणत्याही शाखेतील मराठी भाषेचं ज्ञान तुम्हाला पाहिजे आणि M S C I T पाहिजे, म्हणजे इथे ॲनी डिग्री आणि एम एस सी I T एवढं क्वालिफिकेशन आहे. फार्मासिस्टसाठी पहा तर इथे बारावी पास आणि बी फार्मसी म्हणजे बी फार्मसी तुमचं झालेलं पाहिजे आणि रजिस्ट्रेशन तुमचं आवश्यक आहे. आणि मित्रांनो इथे तीन वर्षाचा अनुभव इथे मागितलेला एम एस सी I T सुद्धा रिक्वायर आहे. त्यानंतर सहाय्यक कर अधीक्षक कोणतीही ॲनी डिग्री चालेल आणि M S C I T. त्यानंतर कर निरीक्षक ॲनी डिग्री आणि मित्रांनो इथे तीन वर्षाचा अनुभव जो आहे पण इथे मागितलेला आहे आणि M S C I T. त्यानंतर चालक यंत्र चालक तर याच्यासाठी मित्रांनो दहावी पास, त्याच्यानंतर सहा महिन्याचा अग्निशामक प्रशिक्षण पाठ्यक्रम, त्यानंतर मित्रांनो तुमच्याकडे लायसन असलं पाहिजे, ड्रायव्हिंग लायसन, जड वाहन चालवण्याचा, त्यानंतर तीन वर्षाचा काम केल्याचा अनुभव आवश्यक आहे आणि ते शारीरिक पात्रता सुद्धा याच्यासाठी आवश्यक आहे. तर मित्रांनो शारीरिक पात्रता तुम्ही इथे पाहू शकतात आणि वयोमर्यादा तीस पेक्षा अधिक जास्त इथे वय वय तुमचं चालणार नाही. ठीक आहे. त्यानंतर लिपिक टंकलेखक याच्यासाठी पहा ॲनी डिग्री पाहिजे आणि टायपिंग कशी पाहिजे तुमची, तर मित्रांनो तीस शब्द प्रति मिनिट मराठी आणि इंग्रजी किती चाळीस शब्द प्रति मिनिट. आणि मित्रांनो इथे सोबत तुम्हाला काय एम एस सी I टीची आवश्यकता आहे. फायरमॅनसाठी पहा दहावी पास आणि सहा महिन्याचे अग्निशामक प्रशिक्षण पाठ्यक्रम आणि त्याच्यानंतर शारीरिक पात्रता आवश्यक आहे आणि तीस वयोवर्षापेक्षा जास्त असेल तर अप्लाय नाही करू शकत, परंतु माजी सैनिक जे असतील तर माजी सैनिक याच्यासाठी अप्लाय करू शकतात आणि सोबत एम एस सी I टीची आवश्यकता आहे. त्यानंतर व्हॉलमॅन याच्यासाठी मित्रांनो दहावी पास आवश्यक आहे. त्याच्यानंतर पंप ऑपरेटर हा तुमचा कोर्स जो आहे I T I ट्रेडमधून झालेला पाहिजे आणि M S C I T आवश्यक आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो सतरा संवर्गामध्ये ही पद आहेत. तर हे पात्रता सगळ्या मित्रांनो आपण पाहिलेले आहे. त्याच्यानुसार तुम्ही कोणत्या पदासाठी पात्र आहात तर त्याच्यानंतर मित्रांनो तुम्ही तुमची वॅकन्सी मॅट्रिक्स पहा, तुमच्या आरक्षित जागा किती आहे, टोटल जागा किती आहेत आणि त्यानंतर मित्रांनो ठरवा की तुम्हाला इथे फॉर्म भरायचा आहे की नाही. आणि मित्रांनो जाहिरात जी आहे ती व्यवस्थित तुम्ही वाचली पाहिजे, कारण तुम्हाला माहिती आहे सध्या एक हजार रुपये ओपन कॅटेगरीसाठी, नऊशे रुपये जे आहे ते रिझर्व्ह कॅटेगरीसाठी ते फॉर्म भरायला फीस लागते आणि ही फीस काही कमी नाही आहे. त्याच्यामुळे मित्रांनो वाया नाही गेले पाहिजे आपले. जर तुम्ही फॉर्म भरताय तर चांगल्या पद्धतीने तुम्ही तयारी सुद्धा करायची आणि मित्रांनो आपण इथे लागलोच पाहिजे अशा शंभर टक्के माइंडसेट करूनच मित्रांनो तुम्ही जे आहे ते पदभरतीमध्ये उतरलं पाहिजे. ठीक आहे, इथे वयोमर्यादा बाबतीत दिलेलं आहे. तर वयोमर्यादा मित्रांनो आपण पाहिलं चालक, यंत्रचालक, फायरमॅन याच्यासाठी मित्रांनो कमाल वयवर्ष किती दिलंय तीस. ठीक आहे, आणि बाकीच्यांसाठी मित्रांनो कमीत कमी अठरा वर्ष, मॅक्सिमम अडोतीस वर्ष आणि इतर ज्या रिझर्व्ह कॅटेगरी आहेत तर त्यांच्यासाठी त्रेचाळीस वर्ष. आणि मित्रांनो लिपिक टंक लेखकचं आपण पाहिलंच तर याच्यामध्ये टायपिंगचं दिलेलं आहे आणि एम एस सी I टीचं दिलेलं आहे. ठीक आहे, बाकीचे जे आहे ते डबल दिलेले आहे कारण की याच्यासाठी मित्रांनो आणखी एक्स्ट्रा काय क्वालिफिकेशन लागतंय त्याच्यासाठी. त्यानंतर मित्रांनो आणखी काय महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्या आपण पाहूयात. तर पहा परीक्षा जी आहे तुमची ऑनलाईन असणार आहे, सीबीटी असणार आहे, कम्प्युटर बेस्ड टेस्ट. त्याच्यानंतर मित्रांनो मौखिक वगैरे इंटरव्ह्यू वगैरे काही नसणार आहे. आणि मित्रांनो इथे निगेटिव्ह मार्किंग सुद्धा नाही आहे. परीक्षेचं स्वरूप सुद्धा मित्रांनो आपण एकदा थोडक्यामध्ये पाहून घेऊयात, जेणेकरून मित्रांनो तुम्हाला ओव्हरऑल परीक्षेचा जो आहे तो अंदाज लागून जाईल. तर पहा परीक्षा कशा पद्धतीने असणार आहे, तर मित्रांनो प्रत्येक प्रश्नासाठी एक गुण म्हणजे शंभर प्रश्न असणार आहे आणि मित्रांनो शंभर गुण असणार आहे. तर वेळ किती असणार आहे तुम्हाला एकशे वीस मिनिटं असणार आहे, म्हणजे दोन तास असणार आहे. ठीक आहे, आता पहा मित्रांनो प्रत्येक पदासाठी ज्या पदांसाठी तांत्रिक जो विषय आहे तर त्याच्यासाठी मित्रांनो चाळीस प्रश्न असतील चाळीस मार्कासाठी आणि बाकीचे अतांत्रिक विषय म्हणजे मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान, बौद्धिक चाचणी प्रत्येकासाठी पंधरा पंधरा प्रश्न असतील आणि एकूण किती प्रश्न झाले मग साठ प्रश्न साठ गुण. अशा प्रकारे मित्रांनो हा पॅटर्न असेल साठ चाळीसचा. ठीक आहे, तर याच्यासाठी सुद्धा साठ चाळीस साठ चाळीस, त्याच्यानंतर पहा मेडिकल ऑफिसरसाठी सुद्धा साठ चाळीस, त्याच्यानंतर जे पण मित्रांनो इंजिनिअरिंगचे पोस्ट आहे तर सर्वांसाठी साठ चाळीसचे जे आहे ते आहे. त्याच्यानंतर याच्यामध्ये बदल मित्रांनो कोणत्या याच्यामध्ये आहे तर लिपिक टंक लेखकमध्ये. आता करनिरीक्षक जे आहे याच्यामध्ये सुद्धा बदल आहे, तर याच्यात ऐंशी वीस असा पॅटर्न आहे, किती ऐंशी वीस. तर इथे तुम्हाला टेक्निकलमध्ये मित्रांनो आर टी आय विचारला जाईल, त्याच्यानंतर लोकसेवा हक्क नियम विचारला जाईल आणि महापालिका अधिनियम विचारला जाईल. या तिन्ही याच्यावर मित्रांनो तुम्हाला वीस प्रश्न जे आहेत ते विचारले जाणार आहेत. त्यानंतर मित्रांनो बाकी यांच्यासाठी साठ चाळीसच पॅटर्न राहील. लिपिक टंक लेखकसाठी पॅटर्न बघा कसं राहील, तर मराठी इंग्रजी याच्यासाठी पंचवीस पंचवीस प्रश्न असतील, सामान्य ज्ञान बौद्धिक चाचणी पंचवीस प्रश्न, अशा प्रकारे झाले शंभर प्रश्न शंभर गुणांसाठी. इथे तांत्रिक विषय जो आहे तो नसतो. ठीक आहे, आणि दोन तास असणार आहे, दोन तास सगळ्यांसाठी दोन तास असणार आहे. ज्या पदांसाठी मित्रांनो तांत्रिक विषय तर साठ चाळीसचा पॅटर्न असेल, फक्त मित्रांनो कर निरीक्षक जो आहे त्याचा पॅटर्न ऐंशी वीस आहे आणि बाकी मित्रांनो लिपिक टंक लेखक जो आहे तर त्याला शंभर प्रश्न आहे अतांत्रिकचे आणि शंभर गुण आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो हे जो आहे परीक्षेचा पूर्णपणे पॅटर्न आपण पाहिला. त्याच्यानंतर जे मित्रांनो चालक, यंत्रचालक आणि फायरमॅन हे जे पद आहे तर यांच्यासाठी मित्रांनो मैदानी चाचणी सुद्धा मैदानी चाचणीचं पुढे दिलेलं आहे. ठीक आहे, आता मित्रांनो नॉर्मलायझेशन सुद्धा होणार आहे आणि मित्रांनो ही परीक्षा जी आहे ती टी सी एस कंपनी मार्फत घेतली जाणार आहे, याच्यामध्ये स्पष्ट उल्लेख नाहीये.
फॉर्मची लिंक जेव्हा मित्रांनो सुरू होईल तेव्हा आपल्याला समजेलच. ठीक आहे, कागदपत्रांबाबत मित्रांनो इथे माहिती दिलेली आहे. तर ही पीडीएफ तुम्हाला जी आहे ते आपल्या टेलिग्राम चॅनलला मिळून जाईल, तसेच मित्रांनो आपल्या ॲपवर मिळून जाईल, तिथून तुम्ही डाउनलोड करायची आहे आणि व्यवस्थित रीड करायची आहे. आणि मित्रांनो इथे तुम्ही तुमचे ग्रुप असतील तर तिथे शेअर करू शकता, काही हरकत नाही आहे. त्यानंतर पहा इथे चाचणी जी आहे मैदानी चाचणी दिलेली आहे, मुलांसाठी, महिलांसाठी, सर्वांसाठी दिलेली आहे, ती तुम्ही पाहू शकता. तर अशा प्रकारे मित्रांनो ही ऐंशी पदांसाठीची जाहिरात जी आहे ती प्रसिद्ध झालेली आहे लातूर महानगरपालिकेमध्ये. तर मित्रांनो चांगली संधी आहे याच्यासाठी पण, जे विद्यार्थी याच्यासाठी इच्छुक असतील, जे पात्रतेमध्ये व्यवस्थित बसत असतील, तुमची परीक्षेची तयारी असेल तर मित्रांनो तुम्ही इथे फॉर्म जो आहे तो नक्की भरू शकतात. ठीक आहे, तर मित्रांनो या व्हिडिओला लाईक करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा. आणि मित्रांनो तुम्हाला या भरतीबाबत काही प्रश्न असतील, काही शंका असतील, तुमच्या मनामध्ये काही विचारायचं असेल तुम्हाला तर मित्रांनो खाली कमेंटमध्ये जे आहे ते नक्की विचारू शकतात. ठीक आहे, तर चला धन्यवाद, थांबतोय, बाय ऑल ऑफ you.